काही दिवसांपूर्वीच रिचार्ज महागले. टेलिकॉम सेक्टरमधल्या तीन मुख्य कंपन्या jio, airtel, Vodafone idea या कंपन्यांनी एकत्र मिळून 2 ते 3 दिवसातच रिचार्जचे भाव 20 ते 25 टक्क्याने वाढवले. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना याचा फटका बसत आहे. टेलिकॉम कंपन्यांनी अचानक टेरिफ प्लॅन का वाढवले? तर या तीनही कंपन्यांनी ARPU हे मुख्य कारण सांगितले आहे. आता ARPU म्हणजे काय? ARPU म्हणजे ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर. आता एका व्यक्तीकडे एक सिम कार्ड असेल तर या टेलिकॉम कंपनीला 200 रुपये पर युजर मिळतात. आता या तीनही कंपन्यांना 300 रुपये ARPU करायचा आहे. आता याबाबत
सोशल मीडियावर हॅशटॅग चालवत आहेत. BSNLमध्ये आपला नंबर पोर्ट करा असे आवाहन करत आहेत. आता BSNLमध्ये आपण आपला नंबर पोर्ट करू शकतो का? याआधी सध्याची स्थिती जाणून घेऊया. BSNLचे सर्वात जास्त ग्राहक ग्रामीण भागात आहेत आणि BSNLचाच एक पार्ट असलेली कंपनी MTNL ही मुंबईत कार्यरत आहे. आजकाल मोठ्या टेलिकॉम कंपन्यांनी आज 5G सेवा आणली आहे. त्यात MTNL आणि BSNL सध्या 4G सेवा सुधारण्यावर भर देत आहेत. आजही मुंबईसारख्या शहरामध्ये MTNLचे नेटवर्क सुधारण्याची गरज आहे. ग्रामीण भागातही BSNLचे तेवढे प्रभावी नेटवर्क नाही.
या दरवाढीचा फटका अनेक लोकांना पडतो आहे. अशीच जर दरवाढ होत राहिली तर अनेक लोक आपलं सिम कार्ड BSNLमध्ये पोर्ट करतील. त्यामुळे BSNL कंपनीला देखील आपल्या सुविधा सुधाराव्या लागतील. अशाने BSNL कंपनीला अनेक ग्राहक देखील मिळतील आणि त्यांचा रेव्हेन्यू देखील वाढेल. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला तुम्ही नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या मुद्दा काय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.